प्रवृत्त केलं की जिथे कोणी गेलं नाही अशा ठिकाणी जा. आणि मग म्हणून मराठवाड्यातला सर्वात दुर्लक्षित म्हणा किंवा सर्वात दूरचा तालुका, जो जिल्ह्यापासून सर्वात दूर आहे असा तालुका म्हणजे Kinwat, हे माझं कार्यक्षेत्र निवडलं. आणि बाबा आमटेंना या ठिकाणून मरेपर्यंत परत जाणार नाही असा शब्द देऊन 1993 साली Kinwat चं काम सुरू केलं. आणि या कामाला अनेकांचे हात लागले. अगदी युकेतील महाराष्ट्र मंडळापासून तर <clears throat> Bajaj फाउंडेशनपर्यंत, इथपासून तर अगदी नांदेडच्या सर्व मित्रमंडळींकडून आणि गावातल्याही खूप चांगल्या लोकांकडून हा पाठिंबा मिळाल्याशिवाय काम पुढे जात नसते. तसं काम Kinwat चंही पुढे गेलं. तिथली मधून बांधतोय, जवळपास 15 कोटीचं बजेट आहे आणि आतापर्यंत माझ्या खिशात कवडीही नसताना मला लोकांनी जवळपास 7.5 ते 8 कोटी रुपये उभे केलेले आहेत आणि हॉस्पिटल उभं राहत आहे. Kinwat च्या गरीब जनतेला झटके, बाळंतीण महिला किंवा गरोदर मातेला झटके आल्यानंतर सुद्धा सिझर व्हावं अशी माझी इच्छा आहे. तिथल्या कॅन्सरच्या पेशंटला पूर्ण ट्रीटमेंट मिळावी असा माझा ध्यास आहे. स्वप्नील चक्करवार सरांनी Kinwat ला येऊन नी रिप्लेसमेंट करावं अशी माझी इच्छा आहे आणि म्हणून मी नवीन हॉस्पिटलमध्ये 5 OT बांधतोय. Kinwat च्या 150 किलोमीटरवर राहणाऱ्या adiwasi, बंजारा आणि अगदी मागे राहिलेल्या माणसाला चांगल्या आरोग्य सुविधा मिळाव्यात असा माझा ध्यास आहे. या संपूर्ण प्रवासामध्ये सकाळसारखं माध्यम आणि खूप चांगली लोकं माझ्या पाठीशी आहेत आणि म्हणूनच हे आतापर्यंत मिळालेल्या पुरस्कारांमध्ये सकाळचा पुरस्कार मला 10 वर्षापूर्वी सकाळनी औरंगाबादला सन्मानित केलं होतं. सर्वच वृत्तपत्र ही खरोखरच लोकशाहीचा चौथा खांब आहे. मी 1 लाख शस्त्रक्रिया केल्यानंतर जरडा सरांनी मला बोलावून घेतलं आणि खास सत्कार केला. या पद्धतीने सर्वच वृत्तपत्र अशा पद्धतीचं काम करतात. या सर्वांमध्ये सकाळ हे अग्रस्थानी आहे. माझ्यावरती संदीप काळेंनी एक लेख लिहिला होता, आमटेंचा सेवाव्रती मानसपुत्र. तो लेख वाचून प्रतापराव सरांनी म्हणजे तुमचे PGP सरांनी मला फोनवरती निमंत्रण दिलं आणि घरी जेवायला बोलावलं. ही संस्कृती सकाळची आहे. मी ह्या सर्व सकाळच्या संस्कृतीला अगदी मनापासून सलाम करतो, अभिवादन करतो. <clears throat> कोणताही पुरस्कार हा खरंच प्रेरक असतो. It acts as a catalyst. आपण काम करत असताना आपलं कौतुक होणं, आपल्या पाठीवरती कौतुकाची थाप मिळणं हे यालाही भाग्य लागतं. आपण इथे जमलेले सर्व लोक निश्चितच चांगलं काम करत आहोत याबद्दल शंका नाही आणि म्हणूनच सकाळने हे काम केलेलं आहे. मी 1 मिनिट फक्त या निमित्ताने ग्रामीण आरोग्याची व्यथा तुम्हा सर्वांच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, किंवा तुम्हाला माहीत आहे पण ती माझ्या तोंडून जावी असं मला वाटतं. अशोकराव साहेब हे मराठवाड्याचे नेते आहे, खूप अभ्यासू आणि खूप मनमिळाऊ आणि ज्याला बॅलेन्स व्यक्तिमत्व म्हणता येईल, नेतेपण म्हणता येईल असं आम्ही त्यांच्याकडे पाहतो. त्यांच्या वडिलांचीही माझी औरंगाबादला 2-3दा भेट झालेली आहे. एक आदर्श कुटुंब म्हणून आमच्या पिढीपुढे आणि पुढच्याही पिढीपुढे ते आहेत. सकाळचं तर आहेत, पण ग्रामीण भागातल्या आरोग्याची व्यथा खूप बिकट आहे, अजूनही आहे. अजूनही एखाद्या बाळंतिणीला झोळीतून न्यावं लागते. 24 तासामध्ये कमीत कमी 12 वेळा तरी वीज जाते. अजूनही PHCच्या काही छत गळतात. वीज गेल्यामुळं लहान पोरांना मिळणारी लस त्याची पोटेन्सी राहत नाही. ऑपरेशन करताना वीज जाते. मी जेव्हा मी काल मांडवीच्या पलीकडे कोठारी नावाचं गाव आहे, अगदी आंध्राच्या बॉर्डरला, तिथे काल रात्री केसेस करायला गेलो आणि मेडिकल ऑफिसरला म्हणला, अरे इथला AC कुठे गेला? तर तो म्हणला, साहेब ते बिल्डिंग बांधली पण ACच आला नाही. जे 20 केसेसपर्यंत मी घामाघूम होऊन गेलो होतो. अशी आपली ग्रामीण भागातील व्यवस्था आहे. मी कुणाला दोष देत नाही, पण सरकारी कामामध्ये खूप अलीकडच्या काळामध्ये लिमिटेशन्स आलेले आहेत. त्यामध्ये पुन्हा एकाचा दोष नाही. लोकांना काम करावं असं वाटत नाही. आमचेही doctor बंधू आठवड्यातून 2 दिवस काम करतात, एक आठवड्याचा पगार उचलतात. 15 दिवसापूर्वी सरसमजवळ ॲक्सिडेंट झाला, सकाळी एकही doctor उपलब्ध नव्हता. तर ही व्यथा आहेच. उपकेंद्रावरती, प्राथमिक केंद्रावरती खूप मोठी यंत्रणा आहे आणि adiwasi भागात तर आहे, पण रात्री एखादी पेशंट आला तर आपल्याला तिथे आरोग्य सेवा मिळत नाही. ही व्यथा सर्वांसाठीच व्यथा बनावी असं माझं प्रामाणिक मत आहे. दुसऱ्या बाजूला अनियंत्रित अशी प्रायव्हेट सिस्टीम आहे, तिला खरं म्हणजे कुठेतरी लगाम घालण्याची गरज आहे. आणि तिसरी गोष्ट आहे ती समाजमनाची. एखाद्या हॉटेलमध्ये अगदी पिण्याचं पाणी विकत घेऊन सुद्धा 8,000 रुपये रूमचं बिल द्यायला माणूस तयार होतो, पण डॉक्टरनी 2,000 रुपये ICUचे मागितले तो इतना बिल लगता क्या असं तो म्हणतो. ह्या अशा सर्वच गोष्टी आहेत, पण त्याच्यातल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या ग्रामीण भागापर्यंत आपल्याला चांगलं आरोग्य कसं नेता येईल ही व्यथा मला फार मोठी वाटते. मराठवाड्याची व्यथा आरोग्याची वेगळीच आहे. आपण आपल्या मराठवाड्यामध्ये इंग्रज काळातलं मेंटल हॉस्पिटल जालन्याला होतं.
ते हळूहळू बंद पडलं. आता एकही मेंटल हॉस्पिटल नाही. 4 वर्षापूर्वी मी वैधानिक मंडळावरती काम करताना खूप मागे लागलो आणि जालन्याला 3 वर्षापूर्वी सँक्शन झालं, पण त्याची अजून मुहूर्तमेढ होत अजून रोवल्या गेली नाही. मी गमतीनं म्हणत असतो, मराठवाड्याच्या पेशंटला एकतर नागपूरच्या पागलखान्यात किंवा पुण्याच्या येरवडामध्ये न्यावं लागतंय. सावरगावचं हॉस्पिटल बांधून आहे, पण तिथे अजून आपल्याकडे डॉक्टरांची उपलब्धता झालेली नाही. आपल्याकडे अजूनही एक गव्हर्नमेंटचं डेंटल कॉलेज उपलब्ध होऊ शकतं, कारण आपल्या फक्त औरंगाबाद विद्यापीठात आहे, नांदेडला नाही. नांदेडचं मेडिकल कॉलेज हे आशिया खंडातलं 3ऱ्या नंबरचं मेडिकल कॉलेज बनते आहे. खूप मोठी जागा आहे, पण मी 3 वर्षापूर्वी पॅरामेडिकलसाठी एक इन्स्टिट्यूट असावी असा प्रस्ताव सरकारकडे मांडला, पण त्याची पूर्तता होऊ शकली.